Ahmednagar शहरातील बेपारी मोहल्ला कसाई गल्ली झेंडीगेट येथे अज्ञात इसम हे कत्तल करण्याकरिता गोवंशीय जातीचे जनावर घेऊन जात असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे कोतवाली पोलिसांनी बेपारी मोहल्ला कसाई गल्ली येथील रस्त्यावर शोध घेतला असता पांढऱ्या रंगाची पिकअप पोलिसांना रस्त्यावरून जाताना आढळली. कोतवाली पोलिसांनी ती थांबवून त्या वाहनांची झडती घेतली असता त्यामध्ये एक लाख पाच हजार रुपये किमतीच्या तीन मोठ्या गोवंशीय जर्सी गाय तसेच चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे काळे पांढऱ्या रंगाचे बारा लहान बछडे पोलिसांना आढळून आले आहेत. जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या वाहनासह पोलिसांनी हकीम इब्राहिम शेख, अरबाज खलील शेख, तौफिक युनुस कुरेशी यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियमन एकोणीसशे पंच्याण्णवचं कलम पाच ब नऊ प्रमाणे प्राणी क्लेश प्रतिबंध अधिनियमनसह सन एकोणीसशे साठचं कलम अकरा याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.